आम्ही चौघं, अ, आई, बाबा, मी आणि माझा भाऊ, आम्ही एकदा सुट्टीला चला मुंबईला जाऊन फिरून येऊ <chuckles> असं म्हणून आम्ही अ, फिरायला म्हणून आलो होतो. पहिल्यांदा मुंबई बघितली होती.
म्हणजे आम्ही जेव्हा पहिल्यांदा ट्रेनमध्ये चढलो तेव्हा असं वाटलं खरंच ट्रेन आहे आणि म्हणजे ती ट्रेन आम्ही डब्बा बनवलेला आहे तो वेगळा. तर मी त्यांना म्हटलं, सर तुम्ही बालक पालक बघितलाय का? ते म्हणले हो बघितलाय ना, अं, त्याच्यात जो विशू होता तो मी आहे. हा का? नाही माझी घाईत जरा तिकीट काढायची राहिली वगैरे वगैरे. नाही नाही बोलले फाईन तर भरावं लागेल तुला वगैरे वगैरे.
पण अ, तिला असं झालं की हां ठीक आहे आणि मला काहीच माहीत नाही ना काय गर्दी असते, कशी गर्दी असते आणि घेऊन गेली ती मला विथ टीव्ही गर्दीत.
<laughs> एक समजूतदार पृथ्वीक तुम्हाला बघायला मिळेल. एक अ, अ, म्हणजे हा जोक नाही आहे, हसते का?
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखणारी मुंबई लोकल याचे अनेक जण धक्के खातातच, पण या धक्क्यांमध्ये एक सुखद देणारा प्रेमाचा धक्काही कधी काहींना लागतो आणि असाच काहीसा मुंबई लोकल हा चित्रपट तुमच्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने या चित्रपटाची धमाल कमाल कास माझ्यासोबत आहे. कसे आहात सगळे?
एक नंबर.
मस्त, मस्त. खूप छान. <chuckles>
येस, पण आता जसं मी बोलली की मुंबई मज्जाच करायची, पण मुंबई लोकल म्हटल्यावर मुंबईचे धक्के हे प्रत्येकजण खातच.
मज्जा करतो आम्ही. हम्म, हम्म.
एकांकिकेपासून सुरुवात केलेला हा प्रवास आहे, नाटक झालं, चित्रपट झालं, वेबसिरीज झालं. मला सांग, सुरुवातीच्या काळात या मुंबईचे किती धक्के खाल्ले ट्रेनमध्ये?
खूप धक्के खाल्लेत. ॲक्च्युली टाइमपासच्या वेळेस जेव्हा शूटिंग ठाण्याला असायचं तेव्हा मी ट्रेनने प्रवास करायचो आणि अ, म्हणजे बाकी एकांकिका स्पर्धा वगैरे कॉलेजच्या ज्या स्पर्धा होत्या त्या पण ट्रेननेच झालेल्या आहेत. सो त्याच्यामुळे त्यावेळी एक असं होतं की लोक तिकीट काढायचे आपले एकांकिकेच्या वेळेस, कॉलेज तिकीट काढायचं, तर ते कळायचं नाही काय आहे कसं आहे. पण अ, मला आठवतंय की टाइमपासच्या वेळेस जेव्हा मी ठाण्याला शूट करायला जायचो तेव्हा इतकी गर्दी असायची बापरे. आणि माझी हाईट एक साधारण सहा फूट असल्यामुळे मला अ, वेगवेगळे व्हिज्युअल्स दिसायचे आणि ते मी सांगूही शकत नाही असे व्हिज्युअल्स होते. आणि मी अ, एकदा मला आठवतंय ठाण्यावरनं मी अंधेरीला येत होतो आणि मला ट्रेन अशी दिसत होती त्या प्लॅटफॉर्म, मी चुकीच्या प्लॅटफॉर्मवर उभा होतो आणि मला दिसते की ती ट्रेन आहे जी त्या साईडला म्हणजे दादरवरनं मग ती अंधेरी, मग ती दादरला जाणार आहे असं मला दिसतंय.
हो.
आणि मी जस्ट असा वर चढायला गेलो आणि इतकी गर्दी होती, म्हणजे हे कधीच बोलतोय मी, दोन हजार तेराचं, दोन हजार तेराला पण एवढीच गर्दी होती. आणि त्या गर्दीमधनं मी जाईपर्यंत मला वाटतं तीन ट्रेन गेल्या, कारण मला जायलाच देत नव्हते लोक, इतकी गर्दी होती.
हो.
आणि मला त्याच्यानंतर मी आईला सांगितलं की मी कदाचित यापुढे ट्रेनने न जाता मी रिक्षाने किंवा बसने वगैरे जाईल. सो मी पुढे नंतर बस आणि रिक्षाचा प्रवास सुरू केला, कारण खूप गर्दी असते ट्रेनमध्ये. अं, पण मला असं वाटतं की ती ट्रेन जी आहे ती लोकांना अजूनही काय म्हणूया, सोपं मीडियम आहे अजूनही ट्रान्सपोर्ट, म्हणजे इथून तिथे जाण्याचं जे म्हणजे कामाला कोणी जात असेल किंवा कुठे लांब कोणाला जायचं, म्हणजे गावी जायचं असेल तर आपण नेहमी ट्रेनच प्रिफर करतो.
हो. येस. हो.
सो ते ट्रेनशी पण लोकांचं कनेक्शन आहे. सो ते मला असं वाटतं की तेच आम्ही सिनेमात सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो जसं तू म्हणालीस की धक्के खूप मिळतात, तसं आशिषला एक प्रेमाचा धक्का मिळतोय, तो बघायला लोकांना खूप आवडेल.
येस. पण पुण्याची मुलगी जेव्हा मुंबईत येते, <laughs> सो पुण्याची एस टी जवळची वाटते का आता मुंबईची ट्रेन?
आता मुंबईची ट्रेनच जवळची आहे. पण अ, नाही, मी लोकलचा प्रवास अगदीच म्हणजे माझ्यासाठी अ, म्हणजे नगण्य आहे खरं तर.
पण पहिल्यांदा कधी केलं होतंस?
पण
काय आठवतं असं लोकलचा?
लोकलचा हो, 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 हो.
काल इंटरव्ह्यूला
<laughs> अ, नाही, नाही. मला आठवतोय आम्ही आम्ही चौघं अ, आई-बाबा, मी आणि माझा भाऊ आम्ही एकदा सुट्टीला चला मुंबईला जाऊन फिरून येऊ <chuckles> असं म्हणून आम्ही अ, फिरायला म्हणून आलो होतो.
हम्म.
पहिल्यांदा मुंबई बघितली होती, गेटवे ऑफ इंडिया वगैरे, वगैरे बाबांनी सगळं फिरवलं होतं. तेव्हा मी पहिल्यांदा लोकलमध्ये बसले होते. आणि त्याच्यानंतर अ, मी ऑडिशन्सना जेव्हा अ, आले, ही एक नऊ वर्षांपूर्वीची वगैरे गोष्ट आहे, मी आणि आई. तेव्हा आम्ही अ, दादर ते अंधेरी, सी एस टी ते अंधेरी असा आम्ही लोकलचा प्रवास तो केला होता, which is very very memorable. कारण मी अ, काल परवा पण अ, मी यांना सगळ्यांनाच सांगत होते की लोकलमधनं उतरल्यानंतर कुठलाही ॲड्रेस कुठल्याही ऑफिसचा आला की त्याच्यात ईस्ट वेस्ट आम्ही आपला कंपास उघडायचो मी आणि आई, कुठे ईस्ट, अच्छा हे ईस्ट, हे वेस्ट, एवढं बेसिकपासनं सगळा अ, अभ्यास करायला लागला होता लोकलचा.
हो.
पण अ, छान होते तेही दिवस. आणि अ, आता तर म्हणजे अ, मुंबईची लोकलच जास्त जवळची आहे.
वाह! पण आता दिग्दर्शकांना विचारेल, ज्यांना ही कथा सुचली, ज्यांनी ही प्रेक्षकांसमोर आणायचं धाडस केलंय, सो तुमच्या सुरुवातीच्या काळातले मुंबईच्या लोकलचे दिवस ते कसे होते एकंदरीत?
मी जॉबला होतो, त्याच्यामुळे मला ट्रेनचाच प्रवास असायचा. येऊन जाऊन दीड तास जायचा आणि दीड तास यायचा. त्याच्यामुळे जी लोकलला जी धमाल यायची, म्हणजे मित्र असायचे.
त्यांनी मुंबई लोकल ॲक्च्युली लोकलमध्येच लिहिली.
हो, लोकलमध्येच लिहिली आहे, कारण का ती माझ्या जीवनाशी एकदम बेतलेली आहे आणि जी घडली मी तशीच्या तशी ती लिहिली.
वाह! खूप छान. पण मला हेच विचारायचं आहे की जे मुंबई लोकल हे जे नाव आहे हे कसं सुचलंय आणि ही एकंदरीत कथा ही मुंबई म्हणजे आता हजारो लोक या ट्रेनने प्रवास करतात, प्रत्येकाची कथा एक वेगळी असते, सो ही कथा सुचली आणि ती उतरवली कशा पद्धतीने?
ॲक्च्युली ती कथा घडली होती.
आणि जी आपल्यासमोर जे घडतं, आपण थोडंसं क्रिएटिव्ह आहोत, आपण ते लिहितो. लिहिता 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 त्याची एक गोष्ट झाली. मग गोष्टीचं पुढे रूपांतर सिनेमामध्ये आलं आणि मग मुंबई लोकल हे नाव त्याच्यावर असावं असा आमचा सगळ्यांचा अट्टाहास होता.
खूप छान. पण अ, मला हे विचारायला आवडेल की आम्ही आता ट्रेलर पाहिला, टीजर पाहिलाय आणि त्याच्यात जी मुंबई लोकल दाखवली ना ती जुनी आहे.
हो,
सो दिग्दर्शक म्हणून ते सेट डिझायनिंग किंवा त्या सगळ्या गोष्टी असणं हे किती महत्त्वाचं होतं आणि प्रोडक्शन असणं किती महत्त्वाचं?
ते तुम्हाला सर सांगतील.
<laughs> नाही, खूप महत्वाचं होतं खरं तर.
ओ
कारण काय आहे, एकतर त्यांचा खूप अट्टाहास होता की जुनी ट्रेन असली पाहिजे, कारण ती तो जो काळ आहे तो दोन हजार दोन हजार पासून दोन हजार पाच असा दरम्यानचा क्ला काळ आहे आणि त्यांच्यावर ती खरी घटना झालेली आहे.
हो.
सो त्यांनी ते बघितलेलं आहे कसं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे. आणि सुमित पाटील आमचा जो आर्ट डिरेक्टर आहे त्याने त्याच्यावर खूप मेहनत घेतली.
हो.
म्हणजे आम्ही जेव्हा पहिल्यांदा ट्रेनमध्ये चढलो तेव्हा असं वाटलं खरंच ट्रेन आहे. आणि म्हणजे ती ट्रेन आम्ही डब्बा बनवलेला आहे तो वेगळा, आणि त्या डब्याला त्याने डिझाईन केलेलं आहे, ते हँडल्स त्याने लावलेले आहेत, त्या सीट्स त्याने बनवलेल्या आहेत. आमचा जो एक काय म्हणूया सामान कक्ष म्हणून असतो तो एक वेगळा त्याने बनवलेला आहे, त्या लेडीज डब्याचा त्याने वेगळा डिझाईन केलेला आहे. सो ते ते डिझायनिंगचं त्याचं खरं तर क्रेडिट आहे. आणि निलेश राठी हे जे आमचे प्रोड्युसर आहेत त्यांनी खरं तर खूप अट्टहास केला की नाही नाही हे पाहिजे, असं पाहिजे, असं पाहिजे. अभिजित सर होते की नाही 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 असं पाहिजे, तसं पाहिजे. आणि सुमितने पण कधीही म्हणजे काय म्हणूया आपण कुठेही चिडचिड नाही केली. म्हणजे हे पाहिजे तर आपण असं करू, हे असं करून बघू, तसं करून बघू. तर मी म्हणतो ना सिनेमा म्हणून याच्यामध्ये फक्त स्टोरी नाही तर आर्ट डिपार्टमेंट असेल किंवा म्युझिक असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये पण आम्ही इतकंच प्रयत्न केलाय की लोकांना ते एक नॉस्टॅल्जिया वाटला पाहिजे की नाही बॉस, ही ट्रेन आम्ही त्यावेळी बघितलेली होती, ही ट्रेन आमच्या काळात त्यावेळी होती.
येस. हो.
आणि
म्हणजे अ, आम्ही अ, म्हणजे त्याची एक अ, चांगली गोष्ट ही आहे, चांगली म्हणजे कौतुक हे आहे, की त्याने एवढं डिटेलिंग केलंय त्या अ, डब्याचं, की त्या डब्यात अ, पोस्टर्स वगैरे जे लागतात सिनेमांचे, तेही त्या दोन हजारच्या दशकातल्या सिनेमांचे त्या काळातले
त्या काळात
हो.
पोस्टर्स लावलेत. म्हणजे इतके इतकं छोटं-छोटं डिटेलिंग त्या अ, डब्याचं केलं गेलं.
येस.
तो डबा बनवला गेला, तो सेट फिल्म सिटीत उभा केला गेला आणि अ, त्या सगळ्या अ, ब- सुमितच्या कामाला मला असं वाटतंय अ, आमचे अभिजित सर आणि अ, निलेश सर ह्या दोघांचाही अ, पाठिंबा होता आणि तो एक पुश अ, कुठल्याही माणसाला मिळाला तर अ, चांगलं काम घडण्यावाचून राहत नाही असं मला वाटतं. आणि आमची ती लोकल सामान कक्ष आणि आमचा तो डब्बा त्या प्रकारे तयार झाला असं म्हणायला हरकत
येस.
आणि बेसिकली बजेट कमी असतं ना नेहमी,
नाही.
हो.
ते मराठी सिनेमाचं जे बजेट असतं त्या बजेटमध्ये ती ट्रेन उभी करणं, तो डब्बा पण ते दोन तीन डब्बे जे आम्ही उभे केले होते ते उभं करणं पण कठीण होतं आमच्यासाठी. पण आम्ही ते करण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. त्याच्यात आम्ही आमचे जे कॉस्ट्युम्स आहेत त्याचं पण तू बघितलंस डिटेलिंग, तर ते जुने काळातले वाटले पाहिजेत.
हो. वाट हो.
सो ते मला असं वाटतं की लोक खूप रिलेट करतील. आणि आता टीजर आल्यानंतर पण लोक त्याच्याबद्दल बोलतायत हे बघून खूप आवडतंय आम्हाला.
येस. हो, पण ट्रेनमध्ये विदाऊट तिकीट प्रवास केला?
हो. <laughs> मी मी तर केलाय ऍक्च्युली. मला एकदा पकडलं पण होतं दादरला. <laughs> दादर स्टेशनला पकडलेलं होतं. ऍक्च्युली मी कशाला तरी या साईडलाच म्हणजे ठाण्या साईडलाच कशाला तरी गेलो होतो आणि धावपळीत मी काहीतरी माझं काम होतं, सो मी ते धावपळीत मी तिकीट काढायचं विसरलो आणि त्यावेळी मला असं वाटतं बालक पालक आला होता, टाइमपास आला नव्हता.
हो.
सो त्यांनी मला पकडलं आणि ते म्हणाले तिकीट. आणि तुम्हाला माहिती आहे ना, ते नेहमी आपले जे एक्सप्रेशन असतात ते वेगळे असतात.
हो.
आपल्याकडे तिकीट नसेल तर आपण जास्त कॉन्फिडंट, उगाचच एक ऍक्टिंग की माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे, आणि त्याच कॉन्फिडन्सला ते लोक पकडतात क्या हा हाच असणार. मग ते मला घेऊन गेले तसं दादरला त्यांनी मला पकडलं, म्हणलं तिकीट आहे. म्हणलं, मग मी ऍक्टिंग केली थोडी की अरे कदाचित पडलं, ये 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 जरा बाजूला ये, असं म्हणून ते आत घेऊन गेले. आणि आत घेऊन गेल्यानंतर मला मग त्यांनी थोडंसं विचारलं की काय, कुठे होतास, काय करत होतास वगैरे वगैरे. तर मी त्यांना म्हटलं सर तुम्ही बालक पालक बघितलाय का? ते म्हणले हो बघितलाय ना, त्याच्यात जो विशू होता तो मी आहे. हा का? नाही माझी घाईत जरा तिकीट काढायची राहिली वगैरे वगैरे. नाही नाही बोलले फाईन तर भरावं लागेल तुला वगैरे वगैरे. मग ते म्हणाले, मी म्हणालो थोडंसं फाईन जरा कमी. नाही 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 बोलतो फाईन तर भरावे लागेल. मग त्यांनी मला खूप असं हे केलं, मला एक काम कर, फाईन नाही भरायचा मग एक फोटो दे आणि जा. मग फोटो बिटो काढला. मग त्यावेळी बालक पालकच्या वेळेसच त्यांनी फोटो काढला आणि मग त्यांनी मला सोडलं.
हो.
पण ते म्हणाले की आधी इकडून तरी तिकीट काढ आणि जिकडे तू चाललायस त्याचं त्याचं तरी तिकीट काढ. सो त्यांनी मला प्रेमाने असं सोडलं.
ओके. तू कधी गेलायस?
नाही, नाही. <chuckles> जेव्हा जेव्हा लोकलने प्रवास केला कायच म्हणजे तुटपुंजीच आहे ती गोष्ट माझ्यासाठी खरं म्हणजे.
ते तिकीट काढून. हो ऍक्च्युली.
खूप कमी वेळा केलाय पण अ, तिकीट काढून केलाय. आणि म्हणजे ॲक्चुअली जेव्हा मुंबईत आले तेव्हा या सगळ्या गोष्टींची भीतीच होती अगं माझ्या मनात आणि ती अजूनही आहे.
येस.
त्या गर्दीची कधी-कधी भीती वाटते किंवा अ, तिकीट नसेल तर टीसी असतात, मग टीसी पकडतात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी फक्त माहीत होत्या ना गं. आणि तेच समजा अशी एखादी गोष्ट घडली तर काय करायचं बाबा हे कोणाला माहिती आहे. <chuckles> त्याच्यामुळे अ, नाही.
पण वस्तू हरवली एखादी ट्रेनमध्ये अशी कोणती?
नाही, नाही, नाही. अ, पण एक अ, इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की मी आणि माझी मैत्रीण नम्रता सुमिराज, आम्ही मी जेव्हा इनिशियल अ, दिवस मी मुंबईत आले होते, गोरेगावात राह राहत होते आणि अ, मला टी व्ही घ्यायचा होता.
हो.
त्याच्यासाठी आम्ही अंधेरीत आलो होतो आणि अ, अंधेरीवरनं गोरेगावला मला आता परत जायचं होतं. तर ती म्हणाली चल ट्रेननी जाऊ, ट्रेननी जाऊ. म्हटलं ओके जाऊया, ट्रेननी जाऊया. मला काय माहिती काय गर्दी असणार आहे आणि काय असणार आहे. सो आम्ही दोघी त्या गर्दीत आणि अ, लेडीज कंपार्टमेंटमध्ये गेलो आणि मग त्या सगळ्या बायकांनी मग हे हातात काय आहे, हातात काय, मग ते त्यांना ते लागत होतं कुणाला, मग धक्काच दे कोणी हे ते, आणि आम्ही तो टीव्ही पकडून दोघी उभ्या होतो.
हो.
अरे बापरे,
शेवटी काही बायकांनीच आम्हाला मदत केली. तो टीव्ही असा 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 वरनं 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 जाऊन कुठेतरी वर जाऊन ठेवला तीन चार बायकांनी मिळून. सो ते तर एक माझ्या फारच लक्षात आहे. आणि कसं तरी करून आम्ही तो टीव्ही घेऊन आम्ही गोरेगावात पोहोचलो.
स्क्रीन ओके होती का
हो, व्यवस्थित व्यवस्थित, म्हणजे हा तो बॉक्स व्यवस्थित ठेवला गेला.
हे महत्वाचं आहे.
पण ते माझ्या फारच लक्षात आहे, कारण मला तिला होती तशी सवय. ती म्हणजे तीही मुंबईची नाहीये खरं, पण एक तीन चार वर्ष आधी ती मुंबईत आली असं म्हणायला हरकत नाहीये.
येस.
पण तिला असं झालं की हा ठीक आहे, आणि मला काहीच माहित नाही ना काय गर्दी असते, कशी गर्दी असते, आणि घेऊन गेली ती मला विथ टीव्ही गर्दीत. सो ते बाबा मी नाही बाबा विसरू शकत. <laughs>
तुम्ही काय सांगाल सर, कधी केला विदाऊट तिकीट प्रवास?
हां, हो.
रोज?
नाही. <laughs> नाही, नाही. तरी पण मी केलेला आहे. पण कसे त्यावेळेला सॅलरी नसायचा, पैसे कमी असायचे, गरिबी होती.
हा.
त्याच्यामुळे तो तो कधीतरी असा चुकून झालेला आहे प्रवासाचा.
नाही, पण मला असं वाटतं की असे बरेच लोक असतील जे पैसे नसल्यामुळे पण विदाऊट तिकीट जातात.
नाही तर आजही लोकं जातात. आजही जातात लोकं.
येस.
बरोबर.
येस. पण आता जसं तुम्ही म्हटलात की पण या क्षेत्रात यायचं, दिग्दर्शन करायचं असं कधी ठरवलेलं सर ते?
ते असं काय हे नव्हतं, पण करायचं होतं इंडस्ट्रीमध्ये काहीतरी. मग मी पहिला रायटर म्हणून आलो. मी मालिकाला असिस्ट केलं, लिहिली. मग त्याच्यानंतर असं करता करता मग असिस्टंट, मग असोसिएट आणि आता या क्षेत्रामध्ये पूर्णपणे दिग्दर्शक म्हणून उतरलो.
येस. पण आता या दोघांसोबत या चित्रपटात आम्हाला खूप भली मोठी स्टारकास्ट पाहायला मिळते. मला
धमाल आहे, धमाल. धमाल.
हो, ते खूप धमालच आहेत सगळे, पण ते कास्टिंग कशा पद्धतीने तुम्ही केलं?
त्यावेळेस सरांचा टाइमपास आला होता आणि मग त्यावेळेस तो मी सिनेमा तीन वेळा बघितला होता थिएटरला.
हां.
आणि आपली जी पी पी टी जी असते, आपण जी फर्स्ट बनवतो, त्याच्यामध्ये त्या सरांचा फोटो आजही होता आणि ती पी पी टी आजही आहे माझ्याकडे.
वाह! वाह! आणि ज्ञानदाचं कास्टिंग एका पद्धतीने कशा पद्धतीने?
नाही, त्यांचं ते म्हणजे मला त्या जेव्हा भेटायला आल्या, मग त्यांचा लुक बघितलं, मला जशी मुलगी जी हवी होती, म्हणजे जी मी बघितली होती, ते कॅरेक्टर खूप नियर होतं. एक गोंडस होतं, ओके. एक ॲक्टिंगच्या म्हणण्यापेक्षा ते जो गोंडसनेस तो असतो ना चेहऱ्यावरचा, जो आपल्याला आवडतो, म्हणजे जशी ती होती ते ते खूप नियर होते त्याच्यामध्ये.
येस. हो, आमची ज्ञानदा गोंडसच आहे.
खूपच गोड आहे.
<laughs> पण आता जसं तिला तू मिस नायगाव असं म्हणतोयस ना, टीजरमध्ये आणि ट्रेलरमध्ये आम्हाला दिसतंय, बायकोला असं कधी नाव पडलेस काय?
येस.
<laughs>
नाही, बायकोला नाव नाही, आता माझं जे सेव्ह आहे नाव ते बायकोच आहे. सो ते बायकोला मी आता बायकोच म्हणतो मोस्टली तरी क्षितिजाला. आणि बाबू शोना तर आमचं चालूच असतं, म्हणजे ते तर ते तर म्हणजे पेटंट आहे सगळ्यांचंच. सो त्याच्यामुळे ते तर आमचं चालूच असतं.
येस.
पण मला अजून एक गोष्ट ऍड करायची आहे सरांच्या ह्याच्यात, जी कास्टिंग आहे, म्हणजे पृथ्वी प्रताप आहे, मनमीत आहे, अभिजित, वनिता खरात आहे, अभिजित आहे, अभिजित सर आहेत.
येस. हो.
सो त्याच्यामुळे एवढे सगळे स्टारकास्ट आहे की इतकी धमाल आम्ही केलेली आहे सेटवर सुद्धा की म्हणजे आम्ही एक काय म्हणूया आपण की एक समजूतदार पृथ्वी तुम्हाला बघायला मिळेल.
येस. हो.
एक म्हणजे हा जोक नाही आहे, खरंच म्हणजे समजूतदार पृथ्वी तुम्हाला बघायला मिळेल. एक वेगळ्या प्रकारचा काय म्हणूया नॉर्थ इंडियन असा स्टाईलमधला मनमीत तुम्हाला बघायला मिळेल. एक गोड तुम्हाला ज्ञानदा बघायला, मिस नायगाव बघायला मिळेल.
वाह!
मग तुम्हाला एक प्रेमळ प्रथमेश बघायला मिळेल. असं व्हेरिएशन आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रत्येक कॅरेक्टरमध्ये. आणि त्यांची जी मैत्री आहे त्या मैत्रीच्या तुम्ही प्रेमात पडाल, म्हणजे ह्या प्रेमाच्या तर तुम्ही प्रेमात पडालच, पण त्या मैत्रीच्या पण तुम्ही प्रेमात पडाल, कारण ती इतकी म्हणजे खऱ्या आयुष्यातली पण इतकी छान मैत्री आहे आमची ती तिघांची की ती इतकी नॅचरली आलेली आहे.
येस. येस.
म्हणजे त्याच्यात मला असं वाटतं की खूप दिवसांनी असा काहीतरी असं काहीतरी कॉमेडी करूया, अशी काहीतरी पंच काढूया, असं कुठेही न करता एक छान आम्ही फिल्म देण्याचा, एक गोड फिल्म देण्याचा, म्हणजे मैत्रीत पण आणि प्रेमात पण असं आम्ही गोडवा देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
येस.
आणि हा गोडवा तुम्हाला बघायला नक्की आवडेल. सो नक्की फॅमिलीसोबत, मित्रांसोबत, गर्लफ्रेंड असेल तर गर्लफ्रेंडसोबत, बॉयफ्रेंड असेल तर बॉयफ्रेंडसोबत, आणि दोन्ही नसतील तर फुकटे जे मित्र आहेत त्यांना घेऊन नक्की हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा.
पण खरं सांग की खऱ्या आयुष्यात जे अ, सूर जुळले प्रेमाचे, ते जुळवण्यासाठी कोणत्या कोणत्या मित्रांनी मदत केली?
येस. माझ्या मित्रांनी, माझे मित्र सगळे हरामी आहेत, ते कोणी मदत करत नसतात. मला म्हणजे मला स्वतःलाच कष्ट घ्यावे लागलेले आहेत. मी इंस्टाग्रामवर ॲक्च्युली क्षितिजाला मेसेज केला होता, सगळ्यांना माहिती आहे.
हो.
आणि मी स्वतः नेरूळला जायचो बाय कार तिला भेटायला.
ओ.
मग आम्ही हां म्हणजे मी ठाण्याला जायचो, आधी आम्ही ठाण्याला भेटायचो, मग कळलं की ठाणा तिला लांब पडतं, मग आम्ही घाटकोपरला भेटायला लागलो.
कौतुकच आहे.
मग काही वेळी आम्ही अंधेरीला भेटायला लागलो. मग असं कळलं क्षितिजाला की ह्याचं खरंच प्रेम आहे, मग ती नेहमी मला नेरूळलाच बोलवायला लागली. <laughs> मग आम्ही नेरूळलाच भेटायचो, हा म्हणजे सी वुड्सलाच आम्ही भेटायचो. सो हा स्ट्रगल जो आहे तो प्रत्येकाच्या आयुष्यात, तुम्ही कितीही काही मोठे तुर्रम खान असाल तरी पोरी पटवण्यासाठी जो स्ट्रगल करायला लागतो.
पण दोघांनी मिळून ट्रेनचा प्रवास केलेला?
आम्ही क्षितिजा आणि मी नाही रे, हे फार इंटरेस्टिंग आहे. मी आणि क्षितिजाने अजूनही ट्रेनचा प्रवास एकत्र नाही केलेला. अरे हे भारी आहे, हे तुम्हाला रील दिली आहे सर. वा वा वा, शाबाश, thank you. नाही आम्ही अजून केला नाहीये प्रवास असा एकत्र ट्रेनचा, पण आम्ही गाडीनेच मोस्टली फिरतो.
येस. पण आता मी जर सगळ्यांना तिघांनाही विचारलं की असे तीन स्टेशन सांगा जे तुमच्या जवळचे आणि त्याच्या मागे काहीतरी कथा आहेत तुमच्या अशा, कोणते असतील ते?
मला वाटतं विलेपार्ले स्टेशन खूप जवळचं आहे, कारण माझं कॉलेज तिकडे आहे. माझं सर्व तिकडेच म्हणजे झालेलं आहे, म्हणजे माझ्या करिअरची सुरुवात ही विलेपार्लेपासून झालेली आहे. सो विलेपार्ले आलं का मला जरा असं होतं की आपलं स्टेशन आलं. मग त्याच्यानंतर चर्चगेट मला असं वाटतं ते प्रत्येकाचं असतं थोडंसं चर्चगेटचं, की हे हे स्टेशन ना थोडंसं वेगळं आहे, हे थोडं काहीतरी म्हणजे मुंबई असं म्हटलं का पहिलं चर्चगेट आठवतं.
हम्म.
आणि तिसरं स्टेशन म्हणजे दादर.
दादरची गर्दी जरी असली तरी दादरला मिळणारी लस्सी, दादरला असणारी माणसं, दादरला मिळणाऱ्या साड्या, ह्या फार म्हणजे त्या मी कधी फार काही घेतलेल्या नाहीत, पण तरी त्या बघण्यात जी मजा येते, ते मार्केट बघण्यात ज-, म्हणजे अजूनही तू प्लाझाच्या इथून तो टर्न घेऊन जर स्टेशनला गेलीस तर तो जो एक मराठी असण्याचा जो एक अभिमान आहे किंवा तिकडे असण्याचा एक कबूतरखाना आहे तिकडे, ते बघणं
हो.
दादरचे रंगच वेगळे.
हो, खरंच आहे.
अरे एक नंबर. तर ते दादर फारच जवळच आहे. सो तीन स्टेशन असे माझे आहेत.
येस.
अ, माझ्यासाठी ऑब्व्हियसली आत्ता ठाणेकर झालेले असल्यामुळे <laughs> ठाणे स्टेशन, अ, पुणे स्टेशन आणि अ, Dadar Andheri C S T हे तीन स्टेशन्स.
ठाणे. येस.
कारण अ, मी अ, मी आणि आई जेव्हा आम्ही यायचो तेव्हा आम्ही डेक्कन क्वीनने यायचो पुण्यावरून आणि आम्ही एकतर दादरला उतरायचो किंवा सी एस टीला उतरायचो आणि मग तिथून अंधेरीला यायचं असायचं.
येस.
<laughs> त्याच्यामुळे हेच ह्या स्टेशन्सची काय तो माझा संबंध आलाय. आणि काही काळ गोरेगावात अ, राहायचे तेव्हा अ, ते गोरेगाव स्टेशनला अगदीच मी एखाद दुसऱ्या वेळेसच गेली आहे, पण अ, Thane, Dadar, C S T, Andheri
हं. C S T.
Andheri, पुणे,
आणि पुणे स्टेशन.
येस.
<laughs>
वसई,
वसई,
<laughs>
नायगाव, दादर.
नायगाव, दादर.
वाह!
ही आमची जे जो प्लॉट जो आहे तो ह्या तीन स्टेशनवरती आधारित आहे.
हो. येस.
आणि हो.
नायगाव तर स्पेशल आहे, म्हणजे स्पेशली आशिषसाठी मला असं वाटतं माझं जे कॅरेक्टर आहे त्याच्यासाठी नायगाव खूप स्पेशल आहे. म्हणजे तुम्ही, अं, म्हणजे आता सिनेमात तुम्ही बघालच, पण एक गोष्ट मी रिव्हील करूनच टाकतो आता थोडीशी, की त्याचा जो स्ट्रगल आहे की नायगावला ही जेव्हा चढते तेव्हा त्याला, अं, दरवाजावर उभं राहायला हवं असतं.
हो.
म्हणजे त्या साईडला ॲक्च्युली त्या साईडला एक कोणतरी माणूस उभा असतो. सो त्याचे मित्र जे आहेत त्या माणसाला कन्व्हिन्स करतात की प्लीज नायगाव स्टेशनला तरी आशिषला तिकडे उभं राहू दे, म्हणजे तो तिला झाकून बघू शकेल. सो ते, ते फार गोड आहे. सो नायगाव स्टेशन फार आशिषसाठी फार जवळच आहे.
येस, पण असं ट्रेनने प्रवास करताना कधी असं केलंयस, एखादी मुलगी कोणती बसली पाहिजे असं?
नाही, माझं लग्न झालेलं आहे, मी असं काही केलेलं नाहीये.
<laughs>
सॉरी गाईज, सॉरी, तुम्हाला काही गॉसिप मिळणार नाहीये.
येस, पण आता मी भूमिकेकडे येते. जसं आता दगडूची भूमिका त्यांना तेव्हापासून ती तुझी आवडत होती आणि मला आजही वाटतं की ती भूमिका प्रेक्षक तुझ्यावर त्या भूमिकेवरून खूप प्रेम करतात.
हो हो.
हे खरंच अभिमान आहे की त्या भूमिकेमागचा. आणि मला आता हे विचारायचं की त्यानंतर तू वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका करतो आणि आता मला खूप चित्रपटातून वेगवेगळ्या धाटणीच्या, पण कुठेतरी असं वाटतंय की त्या भूमिकेच्या तोडीस तोड अजून मला अशी भूमिका मिळाली नाही, ही थोडी खंत वाटते कुठे?
नाही, मला असं वाटतं की खंत असण्यापेक्षा मला असं वाटतं की त्यासारखी भूमिका मिळणं हे कठीणच आहे. म्हणजे एखादं एखाद्या माणसाने असा विचार केला की आता आपण ते ब्रेक करूया, तर ते होणं डिफिकल्ट आहे आणि ते होऊ शकत नाही असं माझं मत आहे. कारण म्हणजे दगडू मला सुद्धा विसरणं आणि प्रेक्षकांना सुद्धा विसरणं हे फार कठीण आहे. पण ॲज अ ॲक्टर म्हणून मला असं वाटतं की ते विसरून मी नेहमी काम करायचा प्रयत्न करतो. म्हणजे आशिष आता करताना सुद्धा मी इतकं संयमित काम, म्हणजे आता मी थोडंसं कॉन्सन्ट्रेट करून की असं काहीतरी आपण संयमित करूया, थोडंसं कंट्रोल काम करूया, जे मी गाडी नंबर सतराशे साठमध्ये सुद्धा केलं होतं.
हो. हो.
पण याच्यात ते अजून वेगळं, ते प्रेमळ कसं वाटेल, ते आपलं कसं वाटेल. आशिष दगडूसारखा अजिबात नाहीये, म्हणजे तो जरी खूप कष्ट करणारा असला तरी पण तो दगडूच्या पॉइंट ऑफ व्ह्यूचे विचार करणारा नाहीये. त्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू खूप वेगळा आहे. जरी त्याची फॅमिली असली, जरी त्याला एखादी मुलगी आवडणारी असली, तरी दगडू ज्या प्रकारे प्राजक्ताला बघतो तसा आशिष मिस नायगावला बघत नाही.
हो.
त्याचं बघणं, त्याचं हसणं, त्याचं लाजणं हे तुम्हाला हसवून जाईल, कदाचित लाजवून पण जाईल काही मुलांना की सॉलिड लाजला. सो त्याच्यामुळे ते मला असं वाटतं की असं पात्र, दगडूसारखं पात्र परत येणं मला तरी असं वाटतं की शक्य नाहीये ते. पण एक अशी गोष्ट आहे जी मला असं वाटतं की ॲक्टर म्हणून मला ब्रेक करायला आवडेल की काहीतरी असं वेगळं यावं ज्याने ती इमेज मागे राहावी असं नाही म्हणणार मी, त्या इमेज सोबत अजून एक इमेज उभे राहावी की दगडू आणि हे असं काहीतरी उभं राहावं बाजूला, जे त्याच्या तोडीस तोड असेल आणि ते लोकांना तितकंच आपलंसं वाटेल. I hope ते आशिषच असेल.
येस. आता
आशिष हूँ कोशिश तो कर सकता हूँ, असा एक डायलॉग आहे आमचा.
हो.
सो इसमें हमने कोशिश की है.
इतकं प्रमोशन सध्या सुरू आहे, वेगवेगळ्या चित्रपटाचं प्रमोशन करतो, बायकोला कधी वेळ देतोयस?
बायकोला अरे वेळ दिला ना, आता लोणावळ्याला आम्ही जाऊन आलो, तिथे लोणावळ्याला आम्ही गेलो आणि मी मध्य प्रदेश बुकिंग केलं चुकून. अरे आता सीन झाला आमच्यावर. तर वेळ देतो आणि आम्ही शक्यतो असं ठरवतो की म्हणजे शनिवार रविवार आम्ही काढायचा एकमेकांसाठी, आणि शनिवार रविवार जनरली इंटरव्ह्यूज वगैरे लाईनअप नसतात, सो त्याच्यामुळे वेळ देता येतो बऱ्यापैकी.
पण आता आम्ही पाहिलं की तू तिला टीजरमध्ये आणि ट्रेलरमध्ये अंगठी देऊन प्रपोज करायचा ठरवलं.
हा,
बायकोला असं कोणती गोष्ट होती ती द्यायची आहे की आता देऊन ती प्रपोज केलेली असं?
अंगठीच दिली होती मी फोटोशूट करत असताना, मी एक अंगठी दिली होती तिला आणि तेव्हा ती फार एक्सायटेड होती. म्हणजे असं ते आताही आहेच, म्हणजे असं नाही, <laughs> ती फार एक्साइट झाली होती की अरे ह्याने मला रिंगच दिली वगैरे वगैरे वगैरे. कारण त्यावेळी असं असतं ना, रिलेशनशिप वेगळं असतं आणि ऑलमोस्ट अंगठी देणं म्हणजे डायरेक्ट लग्नाचं हा शिक्कामोर्तब असतं की बाबा हीच आता कन्फर्म आहे.
येस.
सो ती मी तिला फोटोशूटच्या वेळेस दिली होती.
वा
क्रिश म्हणून आमचा एक मित्र आहे जिथे आम्ही फोटोशूट करत होतो, त्या स्टुडिओमध्ये मी दिवाळीचं फोटोशूट जे झालं होतं तेव्हा मी तिला अंगठीच दिली होती.
वा.
सो पहिला जो थॉट येतो मुलांच्या डोक्यात ती अंगठीच असते.
अंगठीच. सो मला ज्ञानदा सांग, तुला कशा पद्धतीने प्रपोज, अंगठ्या मिळाल्या वा, पण कशा पद्धतीने प्रपोज केलेलं तुला आवडेल?
तुला किती अंगठ्या मिळाल्या हे सांग. <laughs>
ह्याचा मी विचार नाही केलाय कधी. पण <laughs> पण अ, मला असं वाटतं आत्ताच्या तारखेला एकमेकांना दिला जाणारा किंवा प्रयत्न करून एकमेकांना वेळ देणं खरं तर हेच जास्त इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं आणि अ, तेच माझ्यासाठीही महत्त्वाचं आहे. अंडरस्टँडिंग आणि सपोर्ट माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. अम, अंगठ्या आणि या सगळ्याच गोष्टी आपण आयुष्यभर अ, करायचंच आहे.
येस.
सो कसं प्रपोज केलं मला तर मला आवडेल ह्याचा मी खरंच विचार नाही केलाय. <laughs>
पण आता दिग्दर्शकांनाच विचारेल, एवढा छान
तुम्हाला प्रपोज
लग्न झालंय माझं.
<laughs> वेगळ्या धाटणीचा चित्रपट जेव्हा घेऊन येता आणि वेगळंच एक थॉट प्रोसेस आहे या चित्रपटामागे, सो कोणते असे कोणती अशी गोष्ट होती जी खूप कठीण वाटली या चित्रपटाला घेऊन तुम्हाला शूटिंग दरम्यान?
म्हणजे तो एक सीन्स असे भरपूर आहेत, म्हणजे ते आम्हाला असे होते की आम्हाला त्या ऑडियन्सला सांगायचं पण नव्हतं, का का तो हसता हसता तो रडून जाणारा चित्रपट आहे. म्हणजे तुम्हाला जर आता जरी ते टीजर बघितल्यावर तुम्हाला असं वाटतंय की खूप हॅपीली लव्ह स्टोरी आहे किंवा सेम लव्ह स्टोरी आहे, जर असं कोणाचा जर विचार करत असेल तर त्याच्या अपोजिट सिनेमा आहे आपला तो.
येस.
तुम्हाला हंड्रेड पर्सेंट म्हणजे मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो की सरांचा खूप सपोर्ट होता प्रत्येक गोष्टीला घेऊन. म्हणजे ते कसं असलं हवं, ते अशी हवी आहे, कॉस्ट्युम असे हवे आहेत, आत्तासुद्धा प्रमोशन ह्या स्टाईलने करायला हवं आहे, असं हवं आहे, मी हे करू का, मी असं मी करतोय, मला फोन करतात, आपण ह्याच्यामध्ये हे करूया का, म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांचे जे इनपुट जे होतं ते खूप गरजेचं होतं.
हो.
तर त्याच्यामुळे हा जो सिनेमा आहे तो खूप सोपा सरळ, आम्हाला तो शूट करताना कोणताही त्रास झालेला नाही.
येस, पण आता तेच बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण एक प्रेमकथा तुम्ही सुरुवात दाखवली, आता त्याचा शेवट कसा होतो हे आम्हाला माहित नाही, तर हे चित्रपटगृहात गेल्यावरच कळेल.
तो भारी असणार, तुम्हाला
नाही,
सो
मजा येईल.
तो खूप भारी आहे.
हां, तेच सांगेल की प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे जाता जाता शेवट.
प्रेक्षकांना हेच सांगेन की अ, एक ऑगस्टला आमची अ, मुंबई लोकल तुमच्या जवळच्या स्टेशनवर येऊन थांबणार आहे आणि आम्ही त्या लोकलमध्ये दोघं ऑलरेडी, दोघं काय, अ, प्रथम प्रथमेश, अ, मनमीत, पृथ्वीक, मी, वनिता आणि बरीच कास्ट आहे.
खूप लोक.
आम्ही सगळे त्या ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि अ, तिकीट तुम्ही काढल्यात की तुमच्या स्वागताला आम्ही तयार आहोत. त्याच्यामुळे लवकर ती ट्रेन पकडा, ती ट्रेन तुमच्याकडून सुटता कामा नये. त्याच्यामुळे थिएटरमध्येच येऊन अ, ही मुंबई लोकल बघा. थिएटरमध्ये मुंबई लोकल हा आमचा सिनेमा बघण्यात अ, जी मजा आहे अ, ती अ, मी आत्ता एक्सप्लेन नाही करू शकणार, ती तुम्ही अनुभवली की तुम्हाला कळेल मी हे अ, का सांगतेय. त्यामुळे अ, आवर्जून एक ऑगस्टला सिनेमा रिलीज होतोय, तो नक्की बघा मुंबई लोकल. तुम्हीही प्रेमात पडाल आणि अ, अजून प्रेमात पडला नसाल तर तुम्हाला मोटिवेशन मिळेल प्रेमात पडण्याचं.
अ, त्यामुळे अ, नक्की आमची मुंबई लोकल बघा.
Yes, thank you so much आणि all the very best.
Yes, thank you so much.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.